नरडाणा एम I D सीतील शासकीय मूल्यानुसार दोन कोटीच्या टी सोळा प्लॉटवर अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचं कर्ज काढून उद्योगाच्या नावाखाली एकतीस जणांनी अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये हडप केल्याचा धक्कादायक प्रकार ॲडव्होकेट कृष्ण मोरे यांनी उघडकीस आणला आहे. या प्रकरणी शिंदखेडा न्यायालयाच्या आदेशानुसार एकतीस जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. यात एम I D सीच्या शासकीय अधिकाऱ्यांसह धुळ्यातील काही उद्योगपतींचा समावेश आहे. नरडाणा एम I D सीतील प्लॉटची रचना बदलण्यात आली असून दस्तऐवजामध्ये फेरफार होण्याची दाट शक्यता असल्याचा संशय व्यक्त करत या प्रकरणी न्यायालयीन लढाई सुरू असून अपहार करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी मोरे यांनी केली आहे. नरडाणा एम I D सीमध्ये दोन हजार अकरा साली सचिन भिकमचंद जैन यांच्या नावाने प्लॉटसाठी अर्ज करण्यात आला. विविध शासकीय अधिकाऱ्यांच्या तपासणीनंतर सदरचा plot Big B Property Private Limited या कंपनीच्या नावावर वर्ग झाला होता. सदरच्या प्लॉटचे शासकीय मूल्य दोन कोटी रुपये असताना नियमबाह्य पद्धतीने अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचं कर्ज देण्यात आलं. केवळ दोन वर्ष उद्योग दाखवून नंतर बंद दाखवण्यात आला आणि सदरचं कर्ज हडपून शासनाची फसवणूक करण्यात आल्याचा आरोप तक्रारदार कृष्ण मोरे यांनी केला.
नरडाणा एम I D सीमध्ये सचिन भिकमचंद जैन या व्यक्तीच्या नावाने एक प्लॉट मागणी अर्ज करण्यात आला दोन हजार अकराला आणि त्यानंतर तो जो प्लॉट मागणी अर्ज होता याची विविध शासकीय अधिकाऱ्यांच्या हाताखालून जेव्हा ते अर्ज गेला तर तो सरते शेवटी big P private प्राय प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या नावावर वर्ग झालेला होता आणि त्या प्लॉटचं मूल्य शासकीय मूल्य दोन करोड असताना त्या प्लॉटवर अकरा कोटी रुपये कर्ज देण्यात आलं. तर हे कर्ज जे आहे हे नियमबाह्य पद्धतीने देण्यात आलं किंवा नियमाने जरी देण्यात आला असेल तर त्या ठिकाणी दोनच वर्ष हा उद्योग चालला आणि तो उद्योग बंद दाखवण्यात आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ कुठेतरी कर्ज घेऊन मोठ्या प्रमाणात तो उद्योग बंद करायचा अशा पद्धतीचे उद्योग Nardana M I D C, Dhule M I D C म्हणजे पूर्ण जे रिजन आहे आपलं या सर्व ठिकाणी सुरू आहे. याची उकल व्हावी यामुळेच आम्ही मेहरबान शिंदखेडा न्यायालयात तक्रार दाखल केली होती आणि न्यायालयाच्या आदेशाने याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर व्यक्ती जे आहेत यांनी अटकपूर्व जामिनासाठी मेहरबान धुळे न्यायालयात वेळोवेळी अर्ज दाखल केले, परंतु त्यांनी कोणतंही कामकाज न करता सदर अर्ज मागे घेतलेले आहे व एक शासकीय कर्मचारी यातील ज्यांनी रिव्हिजन अर्ज दाखल केलेला होता, सदर रिव्हिजन अर्जाच्या अनुषंगाने मेहरबान एस डी कोर्टाने सदर त्यांचा रिव्हिजन अर्ज देखील फेटाळलेला आहे.
आजपर्यंत हा स्टेटस आहे. याच्यानंतर मेहरबान न्यायालयाने जी जी काही कारवाई होईल त्या संदर्भात आम्ही तुम्हाला सांगू. प्रत्यक्ष नडाणा एम I D सीमध्ये कालच आमचे एक मित्र होते, ते गेले होते मीडियाचे प्रतिनिधी, तर त्यांना असं सांगण्यात आलं की या ठिकाणी सर्व प्रकारची प्लॉटची जी रचना आहे ती बदलण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे नेमका प्लॉट नंबर टी सोळा कुठे आहे याचं आकलन होत नाही आहे. त्या ठिकाणची जी लोकं आहेत ती सांगायला तयार नाही आहेत आणि आमचीही तीच मागणी आहे की संबंधित अधिकारी कर्मचारी हे या दस्तऐवजांमध्ये फेरफार करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते करतायत, याच्यामुळे याच्यावर तात्काळ कारवाई होणं गरजेची आहे.
या प्रकरणी ॲडव्होकेट कृष्णा मोरे यांनी शिंदखेडा न्यायालयात दाद मागितली असता शिंदखेडा न्यायालयाने कोट्यवधी रुपये हडप करणाऱ्या एकतीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिले होते. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा देखील दाखल केला. शिंदखेडा न्यायालयाच्या आदेशाविरोधात काही आरोपींनी धुळे न्यायालयात रिव्हिजनसाठी अर्ज दाखल केला होता. मात्र धुळे न्यायालयाने शिंदखेडा न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत संबंधितांचा अर्ज फेटाळला आहे. शासनाची फसवणूक करून अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये हडप करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी मोरे यांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.